विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षेत प्राणी व त्यांचे घर या घटकावर आधारित विचारले जाणारे प्रश्न यांचा विचार करणार आहोत. तर बघा, सुरुवातीला प्राण्यांची निवासस्थानं आपल्याला माहीत असली पाहिजेत आणि मी जो क्रम दिलेला आहे तो अत्यंत सोपा आहे, त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवणं सोपं जाईल. बघा, सामान्यतः पक्षी हे कुठे राहतात तर घरट्यामध्ये राहतात, त्यामुळे कावळा, चिमणी, कोकिळ यांचं घरटं असतं. पण त्यातल्या त्यात कोंबडीचं खुराडं, कोंबडी म्हटलं की घरटं नाही म्हणायचं, आपण खुराडे बनवतो ना. आणि सुगरणीचा खोपा, सुगरण माहीत आहे तुम्हाला, कविता आहे ना, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. त्यानंतर पोपट हा पाळीव प्राणी आहे, तो जर आपण घरी पाळला तर त्याला पिंजऱ्यात ठेवतो. एरवी त्या तो कुठे राहतो जंगलामध्ये, तर झाडामधील ढोली करतो. ढोलीचा अर्थ काय, खोडामध्ये तयार केलेला खड्डा, त्याला खो ढोली म्हणतात. तर त्या ढोलीमध्ये पोपट राहतो. त्याचबरोबर खारुताई, घुबड हे सुद्धा झाडावरील ढोलीमध्येच राहतात. त्यानंतर बघा, गाई, म्हशी, बकऱ्यांचा गोठा तुम्हाला माहीत असेलच. त्यानंतर घोड्याचा तबेला किंवा पागा, तबेल्यामध्ये घोडा असतो, त्याचबरोबर पागा लक्षात ठेवायचं. नंतर हत्ती, हत्तीचा हत्तीखाना, अंबारखाना किंवा पिलखाना. आता एक खाना प्र आहेत ना, ते सर्व हत्तीसाठी आहेत. लक्षात कसं ठेवायचं, हत्ती जास्त खातो, त्यामुळे हत्तीखाना, अंबारखाना, पिलखाना हे सर्व हत्तीसाठी. त्यानंतर सिंहाची गुहा असते आणि वाघाची सुद्धा गुहा, त्याचबरोबर वाघाची गुहा आणि जाळी असते. गुहा म्हणजे काय, डोंगरामध्ये गुहा असते, बरोबर. आणि झाडांच्या जाळीमध्ये वाघ राहतो, त्याचबरोबर गुहेत पण राहतो. त्यानंतर ससा, साप, उंदीर आणि गांडूळ हे बिळामध्ये राहतात, जमिनीमध्ये बीळ करतात आणि त्यात राहतात. त्याशिवाय मुंगी व साप यांचं राऊळ असतं. व सापासाठी दोन लक्षात ठेवायचं, साप बिळात पण असतं आणि राऊळात पण, मुंगी मात्र राऊळात. मधमाशीचे पोळे, पोळे काढतो ना आपण. त्यानंतर ढेकूण, आपल्या घरात आढळणारा ढेकूण कुठे असतो तर लाकूड भिंत यांच्यामध्ये जी फट असते त्या भट फटीमध्ये ढेकूण राहतो. झुरळ पण तिथे राहतात. गोगलगाईचे शिंपले असते. त्यानंतर कोळ्याचे जाळे, घरामध्ये कोळी बघा जाळी तयार करतो आणि त्या जाळ्यामध्ये राहतो. आणि माकड हा झाडावर राहतो. तर अशा प्रकारे ही निवासस्थानं तुम्ही लक्षात ठेवायची, पाठ करायची. आता आपण याच्यावर आधारित काही प्रश्न प्रकार जे परीक्षेत विचारलेले आहेत ते पाहूया.
बघा आता प्रश्न पहिला आहे, पुढीलपैकी प्राणी व त्यांचे घर दर्शवणारी चुकीची जोडी पर्यायातून निवडा. पहिला आहे घोडा पागा, बरोबर आहे, घोडा पागा आणि तबेल्यात असतो, आपल्याला चुकीची जोडी निवडायची, बरोबर नाही. त्यानंतर दुसरं साप बीळ, साप बिळात राहतो हे पण बरोबर आहे, परंतु ससा ढोली हे चुकीचं आहे, कारण ससा बिळात राहतो, ढोलीमध्ये घुबड, खारुताई आणि पोपट राहतो, त्यामुळे ससा ढोली हा पर्याय चुकीचा आहे. त्यानंतर कोंबडीचं खुराडे हे सुद्धा बरोबर आहे, म्हणजे पर्याय तीन हे तुमचं उत्तर असेल, चुकीचं विधान. पुढे बघा, प्राणी व त्यांचा निवारा यांची योग्य म्हणजेच अचूक जोडी आपल्याला निवडायची. पहिलं आहे वाघ, वाघाचं बरोबर आहे, जाळी किंवा गुहा असते वाघाला. त्यानंतर बाकीच्या जोड्या आता चुकीच्या आहेत का ते पाहू. उंट तबेला, बरोबर, कारण उंट तबेल्यात नाही राहत, घोडा तबेल्यात राहतो, उंट वाळवंटातील वाळूत राहतो. सिंह ढोली, सिंह ढोलीत राहतो का? नाही, तर सिंह गुहेत राहतो. त्यानंतर कासव बीळ, कासव बिळात नाही राहत तर कासव पाण्यात राहतो. त्यामुळे शेवटचे तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. पहिलं पर्याय वाघ जाळी हे बरोबर आहे. पुढीलपैकी नैसर्गिक निवारा कोणता? आता नैसर्गिक या शब्दाचा अर्थ निसर्गतः निर्माण झालेला, जो आपण निर्माण केला नाही त्याला नैसर्गिक म्हणतात. मग यातलं उत्तर काय तर गुहा. गुहा डोंगरामध्ये आपोआप तयार झालेली असते. बाकी बघा, म्हणजे गुहा हे उत्तर असेल कारण तो नैसर्गिक निवारा आहे. पिंजरा आपण तयार करतो, गोठा गाई बैलांसाठी गोठा आपण तयार करतो, खुराडे कोंबडीचं खुराडे आपण तयार केलेलं असतं. त्यामुळे नैसर्गिक किंवा जो निसर्गतः उपलब्ध आहे असा निवारा गुहा आहे. पुढीलपैकी योग्य जोडी निवडा, म्हणजे बरोबर जोडी निवडायची. पाल वारुळ चुकीचं आहे का? तर आहे, कारण पाल ही वारुळात नाही राहत तर भिंतीवर राहत असते. त्यानंतर सुगरणीचा खोपा, बरोबर, ही बरोबर जोडी आहे, सुगरणीचा खोपा असतो. सरडा जाळे, सरडा जाळ्यात नाही राहत तर सरडा झाडावर राहतो, जाळ्यामध्ये कोळी असतो. शेळी खुराडा, शेळी गोठ्यात राहते, खुराड्यामध्ये कोंबडी राहते. तर अशा प्रकारे सुगरणीचा खोपा पर्याय दोन हे उत्तर बरोबर आहे. त्या दोन क्रमांकाला तुम्ही गोल करायचं. तर मित्रांनो बघा, तुम्ही जर ते घर आणि प्राणी आणि त्यांचे घर ह्या जोड्या पाठ केल्या तर या घटकावरील प्रश्न तुम्हाला सहज सोडवता येतील. व्हिडिओ व्यवस्थित पाहून ते समजून घ्या आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवे व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.